मॅगीच घेऊन
Maggi Maggi Maggi.
Sai सकाळ.
साई माई सकाळ बघा, सकाळी सकाळी पाऊस पण आला.
साईमाई सकाळ.
वहिनीने आणले सोलाला वरती मस्त आहे.
वहिनी, तुम्ही कशाला बनवली मॅगी?
हा, मला सांगायचं ना, मी बनवायचं ना ते याच्यात टमाटा वगैरे टाकून आणि हे टाकून. या आज पण आल्या इथं अंग धुवायला, यांना मजा येते इथंच आंघोळ करायला. ते सांगतात की इथंच आंघोळ करतो आम्ही आज पण. आत्ताच जाऊन बोल तिकडे गाडी वापस इथे लावली आणि ही लोक हरी बघा समोर चालत चालत. पाऊस पडायला लागला म्हणून आता चालले मस्त आहे की. वाजले किती माहिती आहे का? सात वाजले ना, सात पंचवीस झाले ना. आम्ही आता चालले दुकानावर, कारण इथं आज जवळपास दुकानं कुठंच नाहीत. पाणी बघा किती जोरानं आलं आता इकडे, जाम जोरानं पाणी आलं. चला आता आंघोळ विंघोळ केले ना, आता बघा नाश्ता घेतले ना, आलो इथं वर टेरेसवर मस्तपैकी. हे सगळं मस्तपैकी इथं बसले बघा. येतो उघडा आंघोळ बी नाही केली, याला अंगला जा आंघोळ करत ते पण नाही जात. मस्त की पाऊस डबल आलेला आहे. झाला नाश्ता तुझा?
मॅगीच घेऊन
Maggi Maggi Maggi.
Saimai सकाळ.
Sai माई सकाळ बघा, सकाळी सकाळी पाऊस पण आला.
साईमाई सकाळ, दिवस तिसरा, खूप पाऊस आहे.
पाऊस दिवस तिसरा, खूप पाऊस आहे इकडे. गाडी लावली तिकडे.
तरी आम्ही पहिल्यांदाच असा.
वहिनीने आणले सोलाला वरती मस्त आहे.
वहिनी, तुम्ही कशाला बनवली मॅगी?
हा, मला सांगायचं ना, मी बनवायचं ना ते याच्यात टमाटा वगैरे टाकून आणि हे टाकून, हा, वाटाणे वगैरे टाकून.
आवडली नाही मी बनवलेली.
साधी मॅगी खायला मजा नाही येत. इकडे बघा,
हा बघ समोर.
यो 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 यो, यो, वरती वरती याच्यावर
हा.
आदलवाड
काय असं म्हणजे?
आदलवाड. इकडे बघा किती मोठी आदलवाड आहे, मोठा नाग आहे, आदलवाड आहे ती.
तो असं इथं साप आहे जातो पर्यंत जायचं जाईल तो.
जाणार रे आता, सकाळी पण इथेच होता ना.
हम्म आता ऊन खायला आले इकडे बघा, आदलवाड आहे.
काय दगड बिगड
हे दगड नको मारू, दगड नको मारू, किती मोठी आहे इकडे बघ.
नको नको मारू, थांब, मारू. आदरवर म्हणजे विषारीच असतो ना तो.
हा मग बाबा डेंजर ही आदलवाड म्हणजे डेंजर आहे ती.
हलत पण नाही.
बघ ना कशी राहिले,
इथेच बघते.
आवाज ऐकते ना.
आवाजावर साप नाही येत कधी. हे थांब रे विहान, राहून दे, घालू नको त्याला. साप पकडणारा माणूस पाहिजे.
हे बघ किती मोठी आदलवाड आहे, कमी मोठी होती तिकडे बघ, ती उन्हात निघली आहे का आता वापस.
हा
साप बघ ना.
चला आता चाललो आम्ही वापस कालच्याच लोकेशनवर आपल्या. हे रियान सर रडतोय कुकू,
चला यार, रिहान नुसता रडतोय, आता हसतोय.
चला
कुकू नाव आहे त्याचं, कुकू कुकू आहे.
कुकू नाव आहे त्याचं. हे बघा मस्तपैकी जवळच आहे, बाजूलाच आहे, जवळच आहे आपल्या लोकेशन.
मस्त आहे आहे लोकेशन.
हा काय टेन्शन नाही, चालत गेलो तरी होईल, पण पाऊस जर आला मध्ये तर मग आम्हाला भिजावं लागेल, म्हणून त्यासाठी गाडी घेतली.
आता कुकू तिथे पोहणार आहे, शूज घालून पोहणार आहे.
हम्म.
मी आपण नॉर्मल हे घातली, ओम मामाची घालून आलोय मी.
तू तर येडाच आहेस नुसता, खरं सांगतो तुला.
अरे ओम मामा माझी चप्पल घालून गेलाय बाप्पा.
तुला लागते म्हणून.
उंच पाणी आता नाही, उंच आहे, उंच आहे.
अरे कमी कमी झाला कालच्या सारखाच, काल तरी नाही कमी झाला.
म्हणून नाही, बरोबर उंच आहे रे.
नाही, ते दोन्ही वाळा दिला उंच पाणी.
भाई ति-, तिकडे जायचा इथेच.
नाही नाही,
इथंच करू कालच्या लोकेशन.
हे कुकू कुकूचा ही आहे ना डबका, कुकूचा डबका,
अच्छा असं आहे का?
डबका डबका पोहता येतो तुला?
कुकूचा डबका आले.
हा कार्तिक येतो पोहता?
आईला उंच पाणी आहे.
तिकडे बुडायला पाहिजे तर पाणी उंच आहे.
हा राहू दे ना.
आता उंच आहे.
आज जाम उंच आहे.
काल तर इथपर्यंत आलेला.
ए बाबू, काच चढ पहिले, काच चढ.
अरे पाणी आहे आमच्या, आहे रे भाई जास्त, हा जास्त पाणी आहे, दगडांच्या वरती आलाय.
कुकू थांब जरा. ही हा हो
काल दगडाच्या इथे नव्हतं ना
चल ना, चांगला
थांब
पाणी.
आहे ना मग.
उधर तू थांब.
थांब, पहिले चड्डी तर काढ ही.
हे लोक इथं राहू दे.
गाडी पुढे घेऊ थोडी.
अरे आतमध्ये अंडरपॅन्ट आहे ना,
राहू दे इथं, राहू दे, मस्त आहे.
नाहीये, नाही आलो.
मग या चड्डीत पोहशील.
हा, माझा पण नाही अंदाज नाही.
चल आपण असं पोहू.
आज जास्त पाणी आहे.
त्या आतून आल्या इथं अंग धुवायला,
अरे जाम पाणी आहे रे यार.
Kokan
यांना मजा येते इथंच आंघोळ करायला. ते सांगतात की इथंच आंघोळ करतो आम्ही आज पण.
या कारले तुम्ही. हा आलो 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 आलो.
थांब, तू मारेल, तो मारेल.
बाय.
सावकाश, दगडावर आपटन आहे. हा गुड.
आली मजा आली ना. एक
नको नको आता.
आत्ताच जाऊन आलो तिकडे, गाडी वापस इथे लावली आणि ही लोकं हरी बघा समोर चालत चालत. पाऊस पडायला लागला म्हणून आम्ही पण पळालो लगेच तिथून. चला या.
आणि चली आहे, इथून पाणी येतं ना म्हणून ती चली बनवली यांनी पाणी जायला. आता याच्यान वहिनी गावठी कोंबडा टाकते मस्तपैकी. जरा घाटली जरा आपण टाकले नाही. कांदा आहे ना, काय आहे ते?
कांदे आहेत ती काय टाकले.
कांदा आहे आणि एवढं ये आ कांदा काय करते एवढे?
कांदा मरायला ठेवलाय. काय मरायला ठेवलाय.
मग असं एवढं जाड जाड आणि एवढं तेल टाकले.
मग चार चार कोंबडे आहेत.
अरे बापरे, चिंबोरे भेटले नाही?
बरोबर भेटल्या.
हा का, ठीक आहे चला. आली बागूबाई चिंबोऱ्या जेवण. ए हात कुठे तुझं बघ, हात धुवायला. ए हात कुठे तुझं बघ, हात धुवायला. हो कुणाल बघ हात धुवायला, हात धुवायला.
मच्छी आली नाही. जमलं असतं आम्हाला एवढं पटापट करायला. पाणी काय?
हे ते बघ त्याने काय.
उठून उठून उडी नको मारू, उडी नाही, दगड लागेल खाली. नाही नाही, उडी नाही मारायची. नाही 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 नाही.
बस बस, तिकडे नाही, इकडे इकडे ये जायला, ये जायला जा. हा हो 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 हो, येवा येवा येवा, बेडूक ये बेडूक.
नवा
ए थांब रे.
झालं का ते? ट्रेन झालं बरोबर.
ये ये चल ये.
या राजकोट
गारवी ये बघ, पाय गारवी पाय नको लावू हा.
हा कुठे चाललाय? पडशील रे, पडला तर बरं होणार. गारू इकडे, गारू चल इकडे, दगड चल चल इकडे चल.
गारवी खाली या.
Kokan Kokan
अरे अरे अमित ना
नाकात गेला वाटतं, नाकात गेला, नाकात गेला ना?
एकदम उलटा आला
हा
अमित ना हे बघ, असं असं केलं डायरेक्ट उलटा. हे बघ असं.
लागलं ना? इकडे इकडे इकडे.
हा, नाही.
मेमरी संपले.
कुठे जाऊन आला?
ए इकडे कुको, ए कुको इकडे मागे. ब्लॉक चालू ब्लॉक.
आता चालले मस्त आहे की. वाजले किती माहिती आहे का? सात वाजले ना, सात पंचवीस झाले ना. आम्ही आता चालले दुकानावर, कारण इथं आज जवळपास दुकानं कुठंच नाहीत. ती दुकानं आहे ना इकडं लांब जावं लागतं थोडासा त्यांच्याकडं. चला दाखवतो तुम्हाला. चला आता परत एकदा वापस दुकानावर सकाळी गेलतो तिकडे जाऊया. पाणी पण चालू झाले आहे एकदा.
काकू
हम्म, तिला कसं दिसेल?
कुठे गेलेली? त्या दुकानात.
हा चौकाच इथे पहिला गेलं.
हम्म कुठे गेलेली? हम्म.
असे चालतात मला समजेल का जीवावर तर पाहिजे चालायला. एवढं चालायचं म्हटलं तर पहिल्या म्हणजे कुठे राहिलं ते आई शपथ.
हम्म.
चालेल बारा ते तेरा किलोमीटर, म्हणजे एक किलोमीटर वाद चालेल.
हा
आणि चालूच आहे सेकंड स्कूटी ठेवायची
हा का?
इच्छा नाही समज.
आपल्या खेकडा एक पण नाही दिसला का रस्त्यात, मुठ्या बिठ्या वगैरे असं निघलेला?
हम्म नाही रात्री टायमाला घेऊन ना.
हा
पाणी असेल तेव्हा, सुक्या असेल तर दिसणार नाही.
हा का?
तेव्हा पाऊस पडून गेला ना खूप, स्टार्टिंग स्टार्टिंगला निघतात बाहेर.
हम्म.
काय पाऊस झाला काल, बेगड बेडगं किती निघालेली, आवाज काय होता.
अहो, काल बेडकं जाम होती. आवाज किती नुसता डराव डराव आणि त्या किड्यांचा, रात किड्यांचा आवाज.
त्यांचा आवाज एवढा वाटत नाही, पण मी डोळे बंद केला एवढं काय ऑब्झर्व होत नाही आपल्याला, त्या आवाजांची काही सवय नसते ना.
अच्छा. हा हा हा.
माणसांचा आवाज झोप नाही लागत त्यामुळे. एवढी थंडी चादर धरली असं असं वाटत चादर बर्फातून काढली आहे.
काय बोलतो?
दोन चादर घेतलेल्या.
नाही, मी झोपतो रे त्या दरवाजाजवळ. काय होतं माहिती आहे का, त्या दरवाजाच्या इथं आहे ना मला आपला हे अं, हवा येते तिथून खालून.
हम्म हम्म
त्याच्यात कोपऱ्यात झोपतो तो बरा आहे का, जास्त मला हे नाही होत त्रास त्याच्याने तिथं. जास्त म्हणजे हवा पण जास्त येत नाही ना, ग- ग- गरमी पण होत नाही. बघ पाणी आला बघ किती आवाज बघ पाण्याचा आला पाऊस. हे बघा, Kokan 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 सरळ ना रे.
थोडं हा थोडंच काय टाकलं ना दोन वेळेस झालं.
हा ना यार, पाण्यात मी स्टोरी मी पण नाही टाकली आज. पाणी या- येऊन सुद्धा मी नाही टाकली.
कालची पण टाकले, कालच्या कालची पण टाक.
अमितनी टाकली आहे का? अमितनी. माझा कसं मेन मेन प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, मी हा ना सिम एअरटेलचा त्याला क- जिओचा कन्वर्ट केला ना एअरटेलमध्ये, त्याच्यामुळे याला याला काय हेच नाही.
अँड्रॉइडमध्ये ना, अँड्रॉइडमध्ये जिओ चालतंय.
आता
एक कार्ड एक कार्ड तू आयफोनमध्ये टाकतो ना सिम, तर ते नाही चालत.
हा काय बात करतो?
आयफोनला जास्त नेट लागत. मी पण लास्ट टाइम ऑब्झर्व केलं नाही लागत.
हा हे बघ पाऊस बघा किती जोरात आला.
एक वेळेस तू अँड्रॉइडवर ना आयफोनला हॉटस्पॉट दे तर चालेल, पण आयफोनमध्ये सिम चालतच नाही माझ्या. पूर्ण डाटा लोड आयफोनची फंक्शन वेगळं आहे ना.
हा
नाही पण माझा नेट किती झाला, मा- माझा रिचार्ज माझा दिवसाला मला पंधरा जी बी लागतो.
किती किती अं, किलोमीटर आहे रे अं, दुकान?
पण गेलेलो तेच ना, किती असेल? दोन असेल ना?
दोन असेल, काय माहिती, मी पण नाही तेवढं लक्षात नाही.
हां दोनच असेल.
थंडी बी लागायला लागली रे यार. पाऊस आहे.
हम्म.
छत्री आहे ना गाडी तर ती नेली
दोन दोन आहे.
काढून ठेवू ना आता, काही गरज तर नाही ना आता इथे गाडीत तुझी.
लाईट गेली का रे इथं पण? इकडे लाईट नसते.
गेली.
गेली. अच्छा, पाऊस आहे म्हणून आला म्हणून गेली काय? हा अरे मीटरमध्ये लाईट नाही आहे.
लाईटिंग आमची ब्लब ब्लब असे उडतात ब्लब.
हा म्हणजे येऊन जा, येत आणि जाता येत आणि जाता म्हणून.
आपण हा तिच्या लाईट हवेवर अशी येणार जाणार येणार जाणार. पाच मिनिटामध्ये ते चार तीन वेळा लाईट झाला नाही.
हा
आता तीन तीन बल्ब खराब झाले आहे. मी बोला आला तर हे आणणार होतो विसरलो. I T मध्ये आलो यावेळी सामान पण नाही आणलं. चार्जिंगच्या बल्बची गरज तर नाही.
हम्म.
काका चालेल तीन दिवस आरामात.
त्यांना आरामच चालते का काय लावतील दिवसा ते लाईट फॅन पण नाही लावणार.
ते काय लावतच नाही, ते ते असे पण फॅन लावत नाही.
मग
ते बिना फॅनचे बसलेले जागे आणि झोपले.
एक ते हे बी घे. पैसे किती घेतले त्यांनी?
काय
कोल्ड्रिंक लागेल ना तिथे दारू टाकायला.
कोल्ड्रिंक आहे आहे
गाडी बंद करतोय.
कोल्ड्रिंक आहे आपल्याकडे, तो फ्री मध्ये ठेवावं लागेल.
हा का इकडे बघा आल्या इथं आता दुकानामध्ये. तर बाजूलाच दुकान आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा यो दुकान आहे समोरचा. इथं ओम गेला आणायला सगळा. तो ओम उभा आहे ह्यो. तर मी कॅमेरा लावले इथं मस्त की स्टँडला आपले मोबाईल होल्डरला, जेणेकरून कसं घ्यायला भेटतं ना मला याच्यातून, त्याच्यासाठी इथं लावायला लागतं. इथं मजा आहे, जाम आहे. या टायमात पावसाळा गे गेल्या वर्षी आम्ही आलतो ना तेव्हा इथं पावसाळाच नव्हता आणि ऊन होता आणि गरम होत होता जाम खतरनाक आम्हाला. लाईट होता दिसाची ना एवढा जबरदस्त यावेळेस पाऊस आहे ना. आज इथं आल्या ना आपल्या इकडनं तेव्हापासून इथं पाणी आहे ना, एक नंबर क्लायमेट झाले इथं.
धरून इथं
नाही गरम होत नाही काय होत, जबरदस्त हवा पाणी सतत चालू आहे. तो गेले आता काय बहिणी वाटतं बटाटे संपले वाटतं, ती बटाटे आणायला नाही खोबरा खोबरा संपले, खोबरा आणायला गेले. तर वहिनी बोलली त्याला ओमला त्यांचा खोबरा घेऊन ये. समोर बघा गाडी फिरून ठेवू मी, गाडी फिरूया आपण इथं जाता जरा. स्टँड घेतल्यापासून जरा असं म्हणजे ब्लॉग तरी शूट करता येतं, कारण काय असं हे नाही आहे, नाही तर पहिला असं जमत नसायचा, हे करायला लागत. आता इथं बघता जागा आहे तर फिरवायला कसा फिरेल फिरेल का इथं नाही फिरणार गाडी, वरती जायला लागेल.
फिरवली इथंच गाडी मी. चला आता ओम पण येईल, पहिला की दाखवता तुम्हाला तो. जागत फिरवली इथंच जागत गाडी, टेन्शन नको वगैरे. पाणी बघा किती जोरानं आलं आता इकडे, जाम जोरानं पाणी आलं.
डबल काम झालं
काय केलं?
सगळ्यात डोके गेलो ते.
हा Paus आहे, भिजणारच ना रे. आता पाणी वाढेल ना तिथलं.
नाही एवढ्याच नाही रे, कंटिन्यू दीड तास पडला पाहिजे. दीड दोन तास पडला तर सगळ्या गावचं पाणी एकत्र येतं. तर ना वाडी पण एवढंच असेल पाणी भरत असेल ना.
हा हा ना भरत असेल ना तिथे.
अरे वाडी दहा किलोमीटर दहा किलोमीटर पाणी येतं इथे.
तो पाणी इकडे येतोय, काय बात करतोय?
हा कात्रा देवीचं पाणी इथे येतं.
अरे बापरे.
तो डोंगर आहे, आपण डोंगर चढतो ना, डोंगर पायथ्याला आहे, कोणी ते रेंज पण नाही.
हा आपण खाली आहे ना, बरोबर बरोबर बरोबर.
आपण सर्वात खाली, हे पण वरती आहे.
अच्छा बरोबर बरोबर, हे वरती आहे.
हो सोडून आपण दोन डोंगराच्या मध्ये आपलं घर आहे. हे जिरावडा आहे,
काय म्हणतो
जिरावडा थम्सअप घेतला मी.
ना
हा चांगलं दुकान लागलंय होते.
आता ये येतील आता, यांना अजून टाइम होईल. पाणी रस्त्यात पाणी भेटलं तर स्लो गाडी होईल.
टेन्शन डेंजर बाबा. तुला भावची आम्ही दोन तीन वेळा आलोय ना.